उपस्थित सर्व मंडळी, भजनप्रेमी, भक्तिप्रमाण असणारी जी काही मंडळी आहेत, आजचे जे सोहळ्याचे मुख्य जे आहे या ठिकाणचे अधिकार म्हणावं लागेल आमचे राणे महाराज. मला फक्त ऐकून माहिती होतं, परंतु आमचे जे चंद्रकांत महाराज जे आहेत, आता डॅडी आपण जे म्हणतो, मी पूर्वी माझी भजनाचा अंग माझं भजनाचा अंग माझं भजनाचं होतं, त्या भजनातून नंतर मी या कीर्तन कला या ठिकाणी वाद्य कला मी घेतली. पण या ठिकाणी आज राणे महाराज आज त्यांच्या वतीने त्यांचा जो सत्कार होतोय, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू किंवा सद्गुरु सारिका असता पाठराखा इतराचा लेखा कोण करे राजांची का अर्धा काय भीक मागे मनाची या चोटी सिद्धी पावे. आज एकशे वीस विषय जे झाले, फक्त त्याने काय दिलं असेल, काही बोल दिले असतील, काही नोटेशन दिले असतील, पण आज त्यांच्या कृपादृष्टीनं त्यांच्या चरणकमलाला आपण जेव्हा दर्शन घेतो तो त्यांच्याकडून असणारं जे ज्ञान आहे ते आपल्याला आपोआप उपलब्ध होतं, स्फूर्तपणे ते प्राप्त होतं. मला एवढंच सांगायचं या ठिकाणी, तुमच्या कोणाची माझी ओळख नाही, फक्त एवढंच आमच्या त्यांच्याबरोबर विरोध याचा अर्थ असा लोकांना मनोरंजन करणं म्हणून आता हे त्या चंद्रकांत बुवा आपले आणि परशुराम पंच यांची मी आवडीनं कीर्तन ऐक बाबा भजन ऐकायचो मी, मला असा आनंद वाटायचा. पण मी प्रत्यक्षात आज फोटो रुपये मला एवढा योग किंवा मला ते लाभ मला झाला नाही प्रत्यक्ष. परशुराम पंच आमचे पाहुणेच आहे, तो त्यांचं आमचं काही हे झालं. पण मला एवढंच सांगायचं की आज हा आपला जो संप्रदाय आहे, भजनी संप्रदाय, कोकण पट्टा आपला जो आहे, सह्याद्री पट्टा, सह्याद्री पट्टी, वालाट पट्टी आणि खालाट पट्टी या तीन पट्ट्या पडल्या. पण आज तो जो पट्टा गाजवला, देवगड कुडाळपासून जो भजन सम्राट जे निर्माण झाले ते त्या पट्ट्यातच झालेले आहेत, विशेष करून त्या पट्ट्यात आहेत. आणि त्या पट्ट्यामध्ये असल्या भजन आम्हाला ऐकलं समाधान वाटतं. मी काल इथे पण इथं मी मला माझ्या मुलीकडे आलोय, त्या ठिकाणच्या बोलत त्या, त्या जे चालले होते मला बोलवलं त्यांनी, म्हटलं या बघ ऐकायला या. तो जो ठेका आहे भजनाचा जो आणि जे वाजवण्याची जी लकब आहे, आम्ही वाजवत आलो. मी पप्पा मी आमचे बाई जाधव म्हणून त्यांच्या ठिकाणी वाजवायला मी शिकलो, मी वाद्यकला शिकलो वारकरी संप्रदायामध्ये. कीर्तन पण मी कीर्तन एक पंचवीस वर्ष कीर्तन माझ्याकडून मी कीर्तन तर माझ्याकडे पांडुरंग करून घेतोय. पण ती भजन ही जी आपली कोकणातली कला आहे आज जगप्रसिद्ध झालेली आहे, जगप्रसिद्ध आहे. आणि आज हा जो सोहळा आहे मला अतिशय आनंद होतो की तुमच्या माझी कोणाची ओळख नसताना आज आमचे विनोद आले, मला म्हणजे या बघायला. मी म्हटलं हे म्हटल्यानंतर गुरुपौर्णिमेचा अर्थ काय, काय गुरुपौर्णिमा झाली कधी आणि या ठिकाणी कोणाची म्हणजे गुरुपौर्णिमा साजरी करतात. पण मला एवढं समाधान वाटलं की अशा अशा महान व्यक्तीचे, अशा महान विभूतींचे जेव्हा सत्कार होतात आणि अशा भजन सम्राटांचे सत्कार होतात त्यावेळेला आपलं ऊर भरून येतं. का की इतर ठिकाणच्या लोकांचे सगळ्यांचे सत्कार करू शकतो, पण आपल्या भजन सम्राट आहेत, आपले जे गायक आहेत, जे वादक आहेत, त्यांचा सत्कार कोणी करायचा. पण हा जो सोहळा जो आज जो आहे मला अतिशय, आता हे जे आपला सोनू बाबा पाहिजे त्यांची सोहळा महाराजा परवा जो हा झाला तो आमचा ग्रुप आहे.
सोनूबाबा पायदिंडी संस्था, तो आमचा ग्रुप आहे. त्या ग्रुपमधून आमचे कार्यक्रम चालू असतात. तेव्हा ते आज जो सोहळा तुम्ही बघितला, मला आमचे विलंब सांगायला लागले ते राणे महाराज होते त्या त्यावेळेला बघितलं मी तुमच्या ह्याच्यामध्ये बघितले, आमच्या व्हिडिओ आमच्या सोनू ह्याच्यामध्ये मला समाधान वाटलं, अतिशय आनंद होतो. मी काय किती बोलावं आणि काय बोलावं असं मला वाटतं, पण या ठिकाणी तुमचा कार्यक्रम चालेल, अतिशय आनंद. मी थोडक्यात मी बोलतो, सगळ्यांना नतमस्तक होतो, माऊली आपल्या नतमस्तक होतो. या ठिकाणी जमलेल्या सगळ्यांना राम रामकृष्ण हरी जय जय म्हणतो. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.